विद्यापीठ असावं अशी तुमची मागणी आहे. या मागण्या इतक्या महत्त्वपूर्ण आहेत, पण राज्याला कुठे दिसत? मराठी भाषा ज्या पद्धतीनं ज्ञानेश्वराने तिचा उल्लेख केला, अमृता तेसी पैसा जिंके, अशी पैसा जिंकणारी भाषा आहे. माझ्या मराठीची गोडी मला वाटते अवीट. हा जो मराठीचा गोडी अवीट वाटते, ती आता वीट अवीट वाटते की वीट वाटते, ही सध्या प्रश्न आहे.
सगळ्या प्रकारच्या सेवा.
या सरकारला त्याचं काही पडले नाही. जेव्हा भाषेबद्दलचा अभिमान वाटेल तेव्हा नैसर्गिकरित्या महाराष्ट्राचा अभिमान आहे. आज दोन्ही गोष्टी हरवल्या आहेत, म्हणून महाराष्ट्र लाचारासारखा उभा आहे. आणि हा महाराष्ट्र लाचारासारखा मी जेव्हा मागणी केली, त्यानंतर तत्कालीन शिक्षण मंत्री तेव्हा विनोद तावडे होते आणि आठवत असेल, विनोद तावडे तुम्हाला असं म्हणालेले, हे त्या 15 दिवसात होऊन जाणार आहे. काढून बघा सगळ्या, मी आर्काईव्हमध्ये मिळेल तुम्हाला. का तर क्रेडिटचा विषय चाललेला. तर त्या म्हटलं, मला काय भाषा आली, आनंद आहे मला. आज मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मागणी करताना एकदा मी माननीय पंतप्रधानांसमोर आणि बाकीच्यांसमोर बोलत असताना राजनाथ सिंग पटकन असं म्हणाले, "नहीं नहीं, कैसे दे सकते? फिर हमारे यूपी की भी भाषा है, ती त्यांची सगळ्या बोली भाषा आहे, वो भी बहुत पुरानी है." मुळात हिंदी भाषाच पुराणी नाही आहे. हिंदी भाषेची निर्मिती उर्दूची प्रॉडक्ट आहे नंतरच. आणि म्हणून आज सबंध उत्तर भारतामधल्या लोकांच्या राज्यकर्त्यांनी मराठी भाषेला हिणकस दर्जा दिला आणि त्यांची मिळत नाही म्हणून आम्हाला द्यायचं नाही, असा एक आडमुठं धोरण त्यांनी घेतलं. हे मी हिंदीत वाचलं, अक्षरशः प्राचीन भाषा म्हणजे ज्ञानी त्याच्यातले सगळे शिलालेखांचे उल्लेख तुम्ही इथं ऐकले असतील. एवढं असूनही हे राज्य सरकार मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा देत नाही. 2013 साली केंद्र सरकारला पाठवलं. त्या कमिटीमधल्या सगळ्या बिचाऱ्या विद्वान माणसांनी, साहित्यिकांनी एकत्र येऊन पुरावे सादर केले. मला उत्तर काय आलं? "अभी वो कमिटी के पास है, होने वाला है." नाही झालं ना. यांची नीती कळते का? आणि मग कथनी आणि करणीमधला फरक म्हणजे भाजपा. मी नाव घेऊन बोलतो, कारण ते शेवटी हे सत्य आहे. आणि हे बोलतात एक आणि करतात दुसरं. आणि म्हणून महाराष्ट्र लाचार उभा राहिलाय, कलंकित महाराष्ट्र उभा राहिलाय. त्या कलंकित महाराष्ट्राला वाचवायचं असेल तर पहिल्यांदा मराठी भाषाच वाचली पाहिजे आणि मराठी भाषा वाचवायची असेल तर मराठी माणूस वाचला पाहिजे. तो मराठी माणूस सुद्धा भाजीवालीबरोबर हिंदी बोलतो. नऊवारी नेसलेली भाजीवाली बसली, तिच्याशी हिंदी काय बोलतो रे तू? ती नऊवारी नेसली तेव्हा तुला कळतं पाहिजे. मला मी अभिमानाने सांगेन हा, आमच्या वंदनीय शिवसेना प्रमुखांचा संस्कार आहे. आदरणीय आदित्यजींनी पहिलं ही पावलं पुढे नेलीच, पण त्याच्या अगोदर उद्धवजी जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री झाले, तेव्हा मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिले दोन विषय घेतले. एक, बेळगाव, कारवार, निपाणी, भालकी, बिदर महाराष्ट्रात आलं पाहिजे म्हणून त्यांनी विषय घेतला. मराठी भाषा भवन हे माननीय सुभाष देसाई साहेब त्या सांस्कृतिक मंत्री होते. आदरणीय उद्धवजींनी त्या चौपाटीजवळ त्या मराठी भाषा भवनाची भूमिपूजन केलं. या सरकारने एक वीट रचू दिली नाही.
म्हणजे मराठी भाषेबद्दल किती प्रेम आहे ते बघा. आधी उद्धवजी सतत पाठपुरावा करत राहिले आणि म्हणून मध्यंतरी ते पवार म्हणून एक रस्ता आहे, ती सगळी माणसं खूप पाठपुरावा करत असतात. आपण त्याचा प्रयत्न केला.
हे सगळ्यासोबत आहे.
गाडगे महाराजांचं
सगळ्या संगणक परिचालकांना आव्हान आहे,
तिथं आपल्या मंत्रालयामध्ये मोठं त्यांचा एक विचार तिथे लिहून पाठवून दिला.
त्यासाठी नाही, नाही,
गोरगरिबांना गाडगे महाराज कसे समजत होते आणि कशा भाषेत, मराठी भाषा अगदी काय म्हणूया आपण शुद्ध बिद्ध असं नाही, जी भाषा ती मराठी भाषा.
सोडणार नाहीत म्हणजे
प्रत्येक जण बोलतो, कोणी अहिरणी बोलतो ती पण मराठीच भाषा आमची.
आंदोलन स्थगित
कोणी विदर्भातली वेगळी भाषा बोलतात पण ती मराठीच आहे आपली. आणि म्हणून तिचा स्वाभिमान अभिमान आपल्याला वाटला पाहिजे. तुम्ही सर्वजण मुठभर का असेना पण आंदोलनाला उभे राहिलात, मला त्याचा अभिमान वाटतो, तुमचा अभिमान वाटला. आणि म्हणून सांगतो, मी जाणीवपूर्वक, मला कोणाचा फोन आलेला नाही, काही नाही. सुदैवानं डॉक्टर श्रीपाद जोशी हे साहित्यिक, माझा त्यांचा संवाद, अमोल संवाद चालू असतो रोज मीडियामध्ये, त्यामुळे त्यातनं मला हे कळलं. आज सामनामध्ये त्याची बातमी आली आणि म्हणून मी ठरवलं की बेळगाव, कारवार, निपाणी, भालकी, बिदरचं संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे, मराठी भाषा जगली पाहिजे, मराठी माणसाला न्याय दिला पाहिजे. मराठी शाळा जाणीवपूर्वक बेळगावमधल्या बंद पाडल्या.
दिवस सगळ्यात
काय आयडिया केली, शाळांचे निकाल एकदम कमी लावून टाकले आणि शाळा बंद करून टाकल्या. म्हणून आपण आपला स्वाभिमान विकायचा का पहिला ठरवा. आणि मग राजकारणात कोणतरी माणसं येतात, मला आता तेच भय वाटतंय की लोक जेव्हा माणूस विकला जाईल ना त्या दिवशी समजायचं खरेदीदार तिथे उभा आहे आणि तुम्ही तुमची संस्कृती विकताय.
रविवारपर्यंत बंधनकारक होणार नाही.
या सगळ्या भूलतापाला बळून पडणार. तुम्ही हा विषय घेतलाय ना, मग आलेल्या माणसाला विचारायचं, ए बाबा तुझं ते राजकारण राहू दे, माझ्या मराठी अभिभाषेला दर्जा देतोस की नाही बोल. हे आपलं आता इथल्या लोकांना माहिती नसेल, हे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, ज्याला आपण व्हिक्टोरिया टर्मिनस होतो, नाना शंकर शेठ हे मुंबईचे आद्य प्रवर्तक, ज्यांनी मुंबईला हे JVS college असू दे, राणीचा बाग असू दे, जे जे स्कूल ऑफ आर्ट, सगळी त्यांची निर्मिती आहे, त्यांची जमीन आहे. त्या नाना शंकर शेठांनी एवढा सगळा त्याग करून हे सगळं उभं केलं. त्या नाना शंकर शेठांचं नाव 10 वर्ष भांडत राहिलो, एका मराठी माणसाचं नाव द्या. तेव्हा कुठेतरी राजकारण कोणते छत्रपतीचं नाव असल्यामुळे सगळे गप्प राहिले. मग आम्ही मुंबई सेंट्रलला नाव द्या, मुंबई महापालिकेने ठराव पास केला, राज्याने ठराव पास केला, केंद्र सरकार करत नाही. तुमचं तिकडे केवडिया स्टेशन होतं, म्हणजे काय वल्लभभाई पटेलांच्या बद्दल आम्हाला आदरच आहे, त्यांचा पुतळा उभा राहतो. छत्रपती शिवाजी टर्मिनस नाव दिलं ना तुम्ही, मग छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा का नाही उभा राहत?
शुक्रवार, शनिवार
नाही उभा राहत. त्यांना छत्रपतींचा सुद्धा राजकारणापुरता उभा केला. काय म्हणाले ते? छत्रपती शिवाजी महाराज के आशीर्वाद भाजप के साथ. आठवतं? मग छत्रपती शिवाजी महाराज नाही आठवत का रे पुतळा उभा करायला? म्हणून तुम्ही सगळेजण उभे राहिलात.
छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करताना पण मुठभर मावळेच उभे होते, पण ही चळवळ आहे, ती थांबता कामा नये, ती अशीच पुढे रेटत राहा. मी शिवसेनेच्या वतीने तुम्हाला जाहीरपणे सांगतो, यातल्या प्रत्येक मागणीसोबत 100% शिवसेना तुमच्या सोबत राहील, कायम राहील, एवढं तुम्हाला मी वचन देतो. आणि डोमिसाईल कायदा, अधिवास कायदा, अधिवास सांगितलं तर कळत नाही बरं का. मी काय मराठी अशी इतकी आमची प्रगल्भ झाली की लोकांना मराठीचं इंग्रजीत सांगावं लागतं. ते काय भाई काय हे अधिवास काय लिहिले, मग म्हटलं अरे डोमिसाईल लिहिले, मग त्याला कळलं डोमिसाईल लिहिलं तर. मला सांगा, महापालिकेत काय घडते कळतं का तुम्हाला? हा, त्यांचे समाज उभे राहिले आणि समाजाची संख्या बघून त्यांचे उमेदवार दिले जातात. मुंबई मराठी माणसांपासून हिसकावून नेण्याचं वेगळं प्लॅन हे या पद्धतीनं सुरू आहे. तुम्ही म्हणताय ना, तुमच्या लक्षात येतं की नाही माहिती नाही. सगळे उद्योग केले ना आपले. IFSC centre गेलं, गेलं ना, वेदांत फॉक्सकॉन गेलं, बल्क ट्रक बार गेलं, टाटा एअरबस गेलं, मेडिकल डिव्हायसेस पार्क गेलं, डायमंड बाजार नंतर गेलं, हे सगळं गेलं. महाराष्ट्राला काय मिळालं? मुंबईला काय मिळालं? मुंबईच्या बंदराचा विकास झाला नाही. मुंबईच्या गिरण्यांच्या जमिनीचा विकास झाला नाही. मुंबईच्या चाळीचा विकास झाला नाही. हर घर नल से जल, ते नल से जल बीपीटी सांगते परवानगी नाही देणार आम्ही नवीन टाकायला. म्हणजे पंतप्रधानच आहे ना नल से जल. प्रधानमंत्री आवास योजना, पडक्या घरा पडक्या चाळींबद्दल काय केलं? तरी आम्ही मुंबईकर मला.